लावणीच उचलली आणि मग त्याच्यावर तोंड सुख घ्यायला आले आमचे जितेंद्र आव्हाड भाऊ सुप्रिया ताई सुळे आणि गौतमी पाटील सारखा का हा कार्यक्रम खुल्या सुपारी घेऊन नव्हता आणि त्या महिलेची तुम्ही अशा पद्धतीने बदनामी केली हे शोधत तुम्हाला कालपासून नागपूर मधील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयामध्ये मनोरंजन कार्यक्रमाचा लावणीचा व्हिडिओ जोरदार व्हायरल होतोय तो व्हायरल होत असताना मी स्वतः नेमकी गावी असल्यामुळे मला लवकर प्रतिक्रिया देता आली नाही परंतु तो व्हिडिओ मी बघितला त्याच्यामध्ये आमच्या जितेंद्र भाऊ आवाडाला तर त्या मनोरंजक लावणी कार्यक्रमाचा थेट संपर्क चौफुल्याला लावला काय आहे मला वाटतं आवाड भाऊंना चौफुला फार आवडत असावा किंवा त्यांना ते पिवळं दिस आ, कावी झाल्यावर पिवळं दिसतं तसं दिसलं असेल म्हणून ते एवढ्या तत्पर आ, व्यक्त झाले मुळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा लक्षात घ्या ते कार्यालय आहे त्या कार्यालयामध्ये दिवाळीचा मिलन परिवार एक कौटुंबिक मनोरंजन कार्यक्रम म्हणून ज्या काही कामकाज झाल्यानंतर तो कार्यक्रम चालू होता आणि त्या ज्या काही नाचणारी लावणी सादर करणारी आमची भगिनी आहे ती सांस्कृतिकची पण पदाधिकारी आहे त्याच्यामध्ये तुम्हाला आमचे पदाधिकारी बसलेले दिसत आहेत तर पदाधिकारी भगिनी सुद्धा आहेत परंतु ज्यांच्यापासून आम्ही वेगळे झालेलो आहोत त्यांना अचानकपणे एवढा आमचा कळवळ आला आणि नेहमीप्रमाणे सोशल मीडियावर ट्रोल करणं सुरू केलं मला त्यांना सांगायचंय आमच्या सुप्रियाताईंनाही सांगायचे त्यांना एवढा वेदना झाल्या एवढा त्रास झाला कदाचित आपण असं समजू की ती जागा चुकली असेल त्यांची परंतु त्यांचा हेतू त्यांचा हेतू कोणताही वाईट नव्हता एक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा परिवार एकत्र आलेला आहे दिवाळीचा कार्यक्रम आहे त्याच्यानंतर मनोरंजन कार्यक्रम तिथं होतोय आणि त्या पदाधिकारीची जी लावणी तुम्हाला सादर करताना दिसतात त्याच्या व्यतिरिक्त इतर व्हिडिओ नाही मिळाले तुम्हाला महिला गातात गात आहेत पुरुष भावबंधू गात आहेत मुळामध्ये मनोरंजन कार्यक्रम असल्यानंतर त्या गोष्टी तिथं कला सादर करणे या आहेत गौतमी पाटीलला मी जेव्हा बोलले होते तेव्हा गौतमी पाटीलचा हा विषय तीन चार वर्षापूर्वी तिथल्या लावण्य सम्राटनी ज्या आहेत त्यांनीच माझ्याकडे तक्रार केली होती आणि गौतमी पाटील सारखा का हा कार्यक्रम खुल्या किंवा सुपारी घेऊन नव्हता एवढा तरी फरक आमच्यावर जे बोट उचलतायत त्यांना कळला पाहिजे या सोशल मीडियाच्या माध्यमात कुठला वैयक्तिक लाईफ कोणाला नाहीये ते खाजगी ऑफिस आहे आमचं राष्ट्रवादीचं असलं तरी आमचं खाजगी ऑफिस आहे तिथे जे काम करणारे आमचा परिवार आहेत तो एकत्र आला त्यांनी दिवाळी कार्यक्रम उरकल्यानंतर हा मनोरंजनाचा कार्यक्रमाचा एक परिवारासारखा तो कार्यक्रम त्यांनी सादर केला लाव त्यातली लावणीच उचलली आणि मग त्याच्यावर तोंड सुख घ्यायला आले आमचे जितेंद्र आवाड भाऊ सुप्रियाताई सुळे सुप्रियाताईंना पक्ष वेगळा झाल्यानंतर त्या वेदना झाल्या नाही का पक्ष वेगळा होऊ नये म्हणून त्याच्यासाठी त्यांनी कोणते प्रयत्न केले का नाही केले त्यामुळे हा सगळा फक्त कुठेतरी ट्रोल करणं अजितदादांच्या पक्षाला बदनाम करण्याचे सातत्याने प्रयत्न करणं उलट सातत्याने सुप्रियाताई असतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा तुतारी म्हणजे माननीय शरद पवार चंद्रजी साहेबांचा गट असेल त्या वेदना आम्हाला किती होतात आणि त्या महिलेची तुम्ही अशा पद्धतीने बदनामी केली हे शोधत तुम्हाला तिला वैयक्तिक आयुष्य नाहीये आम्हाला वैयक्तिक आयुष्य नाहीये तुम्हाला वैयक्तिक आयुष्य नाहीये का ते ऑफिस आमचं दिवाळी कार्यक्रम आमचा एवढंच कि त्या भगिनीला ती कल्पना आली नाही तिला वाटलं की आपण आपल्या परिवारामध्ये आपली कला सादर करतोय त्यानुसार तिने साधर त्या काई जी काही दिवाळी परिवार झाला तर सादर केलं त्यामुळे आमच्या पक्षाची काळजी ना सुप्रिया त्यांनी करू आणि जितेंद्र आव्हाडनी तर त्याच्यावर बोलूच नाही आम्ही त्याच्यासाठी खंबीर आहोत आणि विनाकारण एखाद्या मनोरंजन कार्यक्रमाचा काहीतरी चुकीचा अर्थ काढू नये हाच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे की जेव्हा अवकाळी पाऊस पडला आम्ही स्वतः त्या लोकांना भेटून तिथे मदतीचा आणि मानसिक आधार देणारा हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादांचा पक्ष आहे हेही त्यांनी ध्यानात ठेवावं नमस्कार मी शिल्पा शाहीर नागपूर काल राष्ट्रवादी काँग्रेस तर्फे दिवाळी मिलन या कार्यक्रमाला मला आमंत्रित केले होते आणि तिथे मी छोटासा परफॉर्म केलेला आहे आणि तो व्हिडिओ सर्विकडे व्हायरल होतो आहे मी स्वतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी जोडलेली आहे आणि सध्या माझी चहा पाण्याला पाहुणं बोलवाना रायबा इमानदार या चित्रपटातील लावणी चर्चेत असल्याकारणाने माझी मैत्रीण रेखाताई सरडे आणि सुनीता एरणेताई यांच्या शब्दांना मान देऊन यांनी मला तिथे आग्रहाची विनंती केली आणि मी तिथे पोचले तिथे माझ्याबरोबर अनेक आ, महिला होत्या काही महिलांचा तिथे सत्कार झाला तसंच माझाही सत्कार झाला ज्यांना गाणं म्हणता येत होतं त्या महिलांनी गाणं म्हटलं ज्या काही पुरुषांनी पण तिथे डान्स केला आता मी लावणी आर्टिस्ट आहे सर्वीकडे लावणीची इव्हेंट करते सर्वीकडे लावणीच्या नावाने चर्चा आहे तर मला तिथे लावणी प्रेझेंट करायला सांगितली तर मी एक छोटीशी लावणी तिथे प्रेझेंट केली